म्हणजे
घरापाठीमाग यांनी घरापुरतं केलं याला
आपल्या पुरतं
बरं, म्हणजे
पूर्ण एस सी टी वैदिकवर.
अं, पाच पाच किलोची पोपई सुद्धा मी काढल्या त्या पोपईच्या.
काय क्वालिटी काय आहे त्याच्यात
क्वालिटी म्हणजे जे अं, दुसरं काय म्हणजे टेस्ट जी लागते या, ती विश्वास न करण्यासारखी लागते.
लागते? मला एक सर सांगा, तुम्ही राम सरांचा व्हिडिओ बघता बरोबर?
अगदी हंड्रेड पर्सेंट.
आता सगळ्या प्लॉटचे व्हिडिओ येतात मेंटेन, तर आज प्रत्यक्षात तुम्हाला प्लॉटमध्ये अनुभव काय मिळतोय म्हणजे व्हिडिओ?
होय. मी कोल्हापूरचा एक राधानगरीचा कुठला तरी एक व्हिडिओ पाहिला होता कलिंगडाचा मागच्या वर्षी.
बर
त्यांनी ती लाल भडक फोड कापून असे हातात घेऊन दाखवले.
बर
ते म्हणले बास, आता आयुष्य खरं जगायला सुरुवात इथनं झाली.
झाले.
आता ही जी कलिंगडाचं उत्पादन आहे किंवा जी कॅनॉपी वगैरे आहे किंवा उत्पादन आहे, इमेजिंग करू शकत नाही असलं उत्पादन दाखवलं होतं.
बर हां, नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. अ, माझं नाव सुरेश हरिबा पवार, राहणार किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बरं, आता हा तुमचा कलिंगडाचा प्लॉट आहे,
माझा हा मेलोडी व्हरायटीचा क कलिंगडचा प्लॉट आहे.
कलिंगड. बरं, किती क्षेत्र आहे हे सगळं
कलश सीड कंपनीचं मेलोडीचं हे बियाणं आहे आणि तीस गुंठ क्षेत्रावर आपण ह्याची लागण केलेली आहे.
बियाणं? तीस गुंठ क्षेत्र आहे म्हणजे पूर्ण तीस गुंठ.
हा, तीस गुंठ क्षेत्र आहे.
किती फुटाचा बेड आहे?
हा बेड सहा फुटाचा आहे
सहा फुटाचा बेड आहे. बरं,
आणि दोन्ही रोपामधील अंतर झिगझॅग पद्धतीनं सव्वा फुटाचं आहे. दोन्ही वळी लावलेले आहेत झिगझॅग पद्धती लागण.
दोन वेळी लावल्या, झिगझॅग पद्धतीने केलं. बरं, बेसोडोसचं कसं व्यवस्थापन केलं, म्हणजे काय काय वापरलं बेसोडोसला?
बेसल डोसला Krishi Amrut R N P H आणि कृषी अमृतच्या नऊ बॅगा वापरल्या आणि आर एन पी एचच्या
R N P H. हम्म. कृषी अमृत किती बॅग वापरल्या? बरं, आणि आर एन पी एच तीन तीन किलो.
तीन तीन किलो वापरली.
बरं, आणि S S M
S S एमच्या चार चार बॅगा वापर चार बॅगा वापरल्या.
चार चार बॅग वापरल्या.
हो. बेसल डोस भरल्यानंतर जी पहिली जी रोपाची जी स्टेज जी काळुकी जी आली ती काळुकी शेवटपर्यंत त्या बेसल डोसमुळे काळुकी त्याची खाली आलीच नाही.
हां, आलीच नाही
म्हणजे असं काय वाटलं नाही की ह्याच्या आता काळुकी कमी होत्या, याला एखादं टॉनिक घेतलं पाहिजे किंवा ह्याला रासायनिक काय फवारलं पाहिजे का, असं वाटलंच नाही.
की. बर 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 हां, पाहिजे बरं, वाटलंच नाही, म्हणजे त्याची ग्रोथच फास्ट व्हायला लागली.
आणि मग हां, ग्रोथच अशी फास्ट व्हायला लागली की अशी काही गरज भासली नाही याला दुसरं काय रासायनिक घेतलं पाहिजे ना.
बर बर हा, घेतलं पाहिजे.
आम्ही तुमचे यूट्यूबचे व्हिडिओ बघितलेले होते, त्यामुळे माझी पण पूर्ण खात्री होती की याला रासायनिकला हात लावायचा नाही, अजिबात लावायचा नाही.
बर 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 लावायचं अजिबात नाही. तुम्ही एस सी टी वैदिक कवापासून वापर करताय?
माझा हा पहिलाच प्लॉट आहे.
म्हणजे पहिलाच प्लॉट आहे तुमचा, बरोबर?
हां, पहिलाच प्लॉट आहे.
ह्याच्या आधी पण तुम्ही आता किती वर्ष झालं शेती करताय?
मी शेती आता अगदी पंधरा वीस वर्षापासून करतोय.
करतोय. ह्याच्या आधीचा सगळा अनुभव तुमचा केमिकलचा, बरोबर?
हां, रासायनिकचाच आहे.
मला सांगा, जर कलिंगड आज तुम्ही लागण केली, बरोबर? कलिंगडाला पहिल्यांदा आळवणीला काय काय वापरतात?
सुरुवातीला जर केमिकलवर असतं तर?
आळवणीला रासायनिकच्या भरपूर आळवण्या आहेत.
बर,
लावलं की तिसऱ्या का दुसऱ्या दिवशी सुद्धा <coughs> घ्यायला लावतात.
गेला तर कीटकनाशक, बुरशीनाशक हे सगळं.
आणि बुरशीनाशक, कीटकनाशक
हा, इथं तुम्हाला काय जाणवलं का?
इथं आम्हाला तसलं काही जाणवलंच नाही. म्हणजे रोपाला मर लागली आणि रोप एखादं तुटाळ झाले किंवा सांधायला लागले.
बर
मी पाचशे रोपं ज्यादा मागवली, त्यातले पाचशेच्या पाचशे रोपाचे ट्रे अजून तिथं पडले, वाळून गेले जागी, एकही रोप गेलं नाही आणि सांधायचा विषय झाला नाही, विषय झाला नाही.
बर, म्हणजे एकही रोप गेलं नाही. बर, हा विषय झाला ना. कुठल्या महिन्यातली लागण आहे?
हे आज साठ दिवस झाले बरोबर.
साठ दिवस झाले.
हां,
आत्ता जर सर बघितलं तर हार्वेस्टिंगला किती दिवस राहिले
हार्वेस्टिंग काय आमच्या तर तीन दिवसापासून व्यापारी चालू झालेत आणि खाऊन बघतायत, ते अतिशय गोड आहे म्हणतायत आणि हार्वेस्टिंग ते आता मागं लागलेत.
सर? बर, मला एक सांगा की मागं लागले, मला एक सांगा, आता तुम्ही पहिलाच प्लॉट आहे कलिंगडाचा, पण तुमचा पहिलाच अनुभव आहे, बरोबर?
हां
हार्वेस्टिंगची जर स्टेज असली तर कलिंगडाची पानाची कॅनोपीची काय परिस्थिती असते?
हां, कॅनोपी एवढी येत नाही.
हार्वेस्टिंगची जर परिस्थिती असती तर कलिंगडाचा अनुभव काय?
हां
कलिंग आत्ता परिस्थिती काय असते जर केमिकलवरचं प्लॉट असते तर त्यांची परिस्थिती काय असते?
हां, त्यांचे वेल पूर्ण सुकलेले असतात, पिवळे पडलेले असतात.
सुकलेला असेल. सर आज जर आत्ता बघितलं आपली परिस्थिती तर आपल्या तुम्हाला वाटतंय का वेल सुकलेत कुठे काय?
नाही नाही नाही, वेळा वेल अजून आता म्हणजे हार्वेस्टिंगला प्लॉट आलाय तरी वेल अजून हिरवेगार आहेत.
गेलं किती किलोपर्यंत फळाची साईज गेल्या?
आता सहा किलोच्या पुढं काय काय फळ आहेत आणि कमीत कमी दोन तीन किलोच्या पुढची सगळे जवळ दोनच्या पुढं आणि सहाच्या आसपास आहेत सगळे.
सहा किलोच्या, म्हणजे दोनच्या पुढं आणि सहाच्या आत आहे.
सेटिंग इतकं झालं की आम्हाला पुन्हा चिंता वाटायला लागली, हे फळ सगळं फुगणार का?
बरं, फुगणार का? बरोबर. मला सांगा, आज मधमाशी दिसत नाही, तुमच्या बागेची काय समस्या?
आमच्या बागेची मधमाशी जर आम्ही बघितली का नाही तर त्यावेळी तुमचे हे शिरोळेचे काय पाटील साहेब ते सुद्धा इथं आले होते.
हा हा हा
मी त्यांना एकदा आवर्जून बोलून घेतलं की मधमाशी इथं किती आहे की आमच्या प्लॉटमध्ये येऊन तेवढी तुम्ही बघा.
बर, किती आहे बघा, किती
तर त्यांनी सुद्धा मान्य केलं की अगदी मऊ इथं कुठेतरी जवळ बसले असं वाटायचं आणि सगळ्या फुलावणी माश्या इकडं तिकडे इकडे तिकडे फिरत होत्या.
म्हणजे एवढंच एवढं मधमाशा दिसत होत्या सेटिंग.
हो, आणि त्याचाच हे सेटिंगचा जो प्रभाव पडलाय जास्त त्या मधमाशीचा आहे.
बरोबर. आज
हिने ज्या वेळेला पहिलं उसाला वगैरे पाणी पाजलं असेल, शाळवाला पाणी पाजलं असेल, तर दारं मोडताना गांडूळ सगळी येत होती हातात, इतकी गांडूळ होती.
बर हातात येत होती. बर
मग आता रासायनिक खतामुळे काय झालंय, परिस्थिती इतकी भयानक होत चालली.
बर
प्रत्येकजण म्हणतोय की मला उत्पादन ह्या वेळा बरोबर आलं नाही, ह्या वेळा आलं नाही, बरोबर आलं नाही.
बर,
पण आम्ही मात्र आम्हाला उत्पादन कमी आलं चालत ते आणून विकत.
जर माती जर जिवंत राहिली तरच ह्या गोष्टी होणार आहेत.
हा, नंबर दोन, भारतामध्ये हे तंत्रज्ञान खरोखर इतकं क्वालिटीचं आहे, पण काही लोकांना ते आवडेल नाही आवडेल तो भाग वेगळा.
बर, वेगळं आहे.
पण रासायनिक खत एकोणीसशे पाच साली एकोणीसशे पाच साली अमेरिकेत बंद केले, पण अमेरिकेच्या कंपन्या भारताला मात्र सप्लाय सगळा करतात.
बर बर, करताय आणि ह्यात घेतय कोण?
महत्वाची महत्वाची ही एक गोष्ट.
एकोणीसशे पाच सालापासून रासायनिक इकडे भारतात येते.
हे खरं आहे. तिकडे चालत नाही ती वस्तू भारतात येते.
बर.
मी साहेब ऊस केलाय त्याला सुद्धा एस सी टी वैदिक शिवाय एक ग्राम नाही घालणार. तर मला एक जण काय म्हटलं ती बी सांगतो.
झालं. हा.
तो म्हटला कारखान्याला ऊस जायचा आहे, काय करायचं तिकडे, काय ना तिकडे साखर कोण ना कोण खाणार आहेत ना.
म्हणजे माणूस
आणि शिवाय माती ही होते ना आपली
मात
माणूस
मातीवर.
हा मी लसूण
विचार करतोय फक्त पैसा
पैसा
लावलाय,
मातीची ताकद
पैसा पैसा.
पैसा आणि स्वतःचा दुसऱ्याचा विचार करतच नाही आज माणूस.
वाढते ही कोण बघत नाही ना.
लसूण लावलाय, त्या लसणाच्या कडेला मी भांगलत बसलो होतो आणि मी तेव्हा नुसतं मातीवर हात फिरवला आणि मग मी मालकिनीला म्हणलं जरा अलीकडे ये ग इकडं.
बर. हा
तर म्हणली काय, तर म्हणली जरा बघा ये तरी.
हा हा
म्हणलं लसूण येऊ दे नाही नाही येऊ दे, पण माती बघ कशी झाली,
हा
इतकी खूपसूरत माती झाली ह्या एस सी टी वैदिक शिवाय.
बर.
मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्या वावरात ग्रामभर कुठलंही खत येणार नाही, एवढी गॅरंटी घेऊन मी सांगतो.
हा. रासायनिक. सर मला सांगा किती खर्च झाला आपल्या प्लॉटला?
माझा खतासाठी खर्च तसा कमी झालाय, पस्तीस चाळीस पर्यंत खर्च केलाय खत आणि फवारणी.
किती झाला सर? पस्तीस चाळीस हजार रुपये झाला फवारण्या सगळा.
की रान तीस गुंठ आहे, त्यामुळं कमीत कमी पंधरा टनाच्या पुढं ॲव्हरेज निघालं पाहिजे, कमीत कमी पंधरा.
बर बर पंधरा टनाच्या पंधरा. आणि दराची काय अपेक्षा आहे?
दराची आता काय कोण नऊ न मागते, कोण दहा न मागते.
बर, नऊ न जर पकडलं तरी आपल्याला एक लाख साठ हजाराच्या आसपास उत्पादन मिळू शकतं.
हम्म. मिळू शकते.
म्हणजे खर्च जर चाळीस हजार रुपये वजा केला एक लाख वीस हजार रुपये तुम्हाला प्रॉफिट मिळू शकतं या साठ दिवसात.
हां, साठ सत्तर दिवसात मिळू शकते. हो,
चालेल, तर आपण कलिंगड आता एक कापून बघूया की काय क्वालिटी काप. अजून कलर अजून याचे साठ दिवस आत्ताशी झाले, बरोबर?
हां, साठ दिवस झालेत आज. या टेस्ट खाऊन बघा, त्याची टेस्ट घेतल्याशिवाय कळणार नाही.
काय कसं काय बाबा क्वालिटी कशी काय लागते?
एक नंबरची क्वालिटी.
बरं, गोडी गोडीला काय आहे? म्हणजे सर जर बघितलं तर ह्याची बाग ह्यात बाग आहे. आता हे जर सर कलिंगड बघितलं तर ह्याची हे जी हे आहे ते किती कमी आहे, म्हणजे जो थिकनेस म्हणतो आत गर जास्त आहे,
हम्म.
हम्म हम्म.
बरोबर ना? आणि नाहीतर ह्याची जाडी जास्त असती बाकीच्या प्लॉटला जर बघितली, म्हणजे जुन्या दिवसाची आठवण झाली, <laughs>
<laughs>
बरोबर का?
बरोबर.
काय काय वाटतंय, काय सांगचाल तुम्ही शेतकऱ्यांना तुमच्या भागातल्या?
आता म माझ्या अनुभवाप्रमाणे तर माझी पूर्ण एस टीची वैद्यकची किंवा रामसरांच्या तंत्रज्ञानाची मला पूर्ण खात्री झालेली आहे.
बर
आणि आता माझं जर ही बघितलं तर मी सर्वांना सांगू शकतो की ह्या वैद्यकडं रामसरांच्या सर्वांनी वळलं पाहिजे आणि माणसांच्या आरोग्याच्या दृष्टीनं रामसरांचं जी टेक्निक आहे हे प्रत्येकानं शेतीला वापरलं पाहिजे आणि माती बलवान बनवली पाहिजे, पीक पैलवान बनवलं पाहिजे.
बर की बरं पाहिजे, बरं वापरलं पाहिजे पाहिजे, बरोबर आहे. चालेल, खूप सा छान अनुभव होता तुमचा, धन्यवाद.
नमस्कार.